नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता नववीच्या वर्गाची विज्ञान व तंत्रज्ञान भाग 2ची द्वितीय घटक चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरांसहित अभ्यासणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 20 गुणांची आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला नववीच्या वर्गाच्या इतर विषयांच्या मराठी, मॅथमॅटिक्स, सायन्स, इतिहास, भूगोल या विषयांच्या प्रश्नपत्रिका अभ्यासायच्या असतील तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता 9वी प्रश्नपत्रिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे. ती प्लेलिस्ट पहा आणि इतर विषयांच्या प्रश्नपत्रिकेचा देखील सराव करा. प्रश्न पहिला अ, खालील विधाने योग्य पर्याय निवडून पूर्ण करा, 3 गुणांसाठी. पहा, आपण उत्तरांसहित वाचू. 1. सजीवांच्या शरीरातील सर्व अवयव संस्थांमधील समन्वय असणाऱ्या स्थितीला समस्थिती म्हणतात. दुसरे विधान, मतिमंदत्व हे जनुकीय दोषाचे सर्वात ठळक वैशिष्ट्य आहे. तिसरे विधान, प्रथिने संश्लेषणासाठी आवश्यक माहिती DNAमध्ये साठवलेली असते. प्रश्न पहिल्यातील ब प्रश्न, खालील उपप्रश्न सोडवा. 4 गुणांसाठी 4 उपप्रश्न सोडवायचे आहेत. 1. सत्य की असत्य ते लिहा. वर्णखीनता या दोषात शरीरात ग्लुटॅमिक आम्लाची निर्मिती होत नाही. सत्य. दुसरे, नाव लिहा. 2/3 भाग व्यापणारा मेंदूचा भाग प्रमस्तिष्क. तिसरे, सहसंबंध लिहा. त्या ठिकाणी आपण सहसंबंध लिहिलेला आहे क्लाइनफेल्टर सिंड्रोम. चौथे, विसंगत घटक ओळखा. विसंगत घटक आहे पांढरे फूल. प्रश्न पहिल्यातील सी प्रश्न, योग्य जोड्या जुळवा, 3 गुणांसाठी. गट अ आणि गट ब देण्यात आलेला आहे. आपल्याला मध्ये उत्तराचा पर्याय लिहायचा आहे. 1. पाण्याच्या दिशेने वाढ, त्याचा ग पर्याय आहे जलानुवर्ती हालचाल. दुसरे, प्रकाशाच्या दिशेने वाढ, त्याचा क पर्याय आहे प्रकाशानुवर्ती हालचाल. तिसरे, अंडाशयाच्या दिशेने परागनलिकेची वाढ, त्याचा ख पर्याय आहे रसायनानुवर्ती हालचाल. प्रश्न दुसऱ्यातील अ प्रश्न, शास्त्रीय कारणे लिहा, 4 गुणांसाठी हा प्रश्न आहे. 1. वृक्क निकामी झाल्यास रक्तन्याश्लेषण करावे लागते, कारण सजीवांमध्ये अनेक नको असलेले घातक पदार्थ जसे युरिया, युरिक आम्ल, अमोनिया तयार होतात. हे पदार्थ जर शरीरात साचून राहिले किंवा शरीरात जास्त काळ राहिले तर गंभीर इजा पोचवू शकतात वा काही वेळा त्यामुळे मृत्यूही होऊ शकतो. वृक्क निकामी झाल्यास शरीरातील रक्तात हे नायट्रोजनयुक्त विषारी पदार्थ साचून राहतात. हे पदार्थ बाहेर काढण्यासाठी कृत्रिम उपकरणाचा वापर करावा लागतो, अन्यथा अशा रुग्णाचा मृत्यू ओढवतो. म्हणून वृक्क निकामी झाल्यास रक्तविश्लेषण करावे लागते. दुसरा प्रश्न, धूम्रपान केल्यामुळे हृदयावर अतितणाव येतो, कारण सिगारेट किंवा विडीमध्ये तंबाखू असतो. यात निकोटीन हा हानिकारक घटक असतो. याचा दुष्परिणाम मध्यवर्ती आणि परिघीय चेतासंस्थेवर होतो. यामुळे धमन्या टणक होतात, म्हणजेच धमनी काठिण्यता झाल्यामुळे रक्तप्रवाहाला अडथळा येऊन रक्तदाब वाढतो आणि हृदयावर अतिताण येतो. ब प्रश्न, डाऊन सिंड्रोम टीप लिहा. अलिंगी किंवा कायिक गुणसूत्रातील अपसामान्यतेमुळे डाऊन सिंड्रोम ही विकृती निर्माण होते. डाऊन सिंड्रोम ही गुणसूत्रीय विकृती मानवाच्या बाबतीत सर्वप्रथम शोधण्यात आली व त्याचे वर्णन केले गेले. या विकृतीला ट्रायसोमी 21 एकाधिक गुणितता 21 असे म्हणतात, कारण 21वे गुणसूत्र यांच्या पेशीत तीनदा असते. त्यामुळे यांच्या शरीरातील प्रत्येक पेशीत एकूण 47 गुणसूत्रे असतात. अशी बालके मानसिक वाढ खुंटल्यामुळे मतिमंद असतात. कमी उंची, चपटे नाक, आखूड बोटे अशी काही लक्षणे असतात. प्रश्न तिसरा अ, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा 4 गुणांसाठी. 1. वनस्पतींचे उत्सर्जन मानवाला कसे उपयुक्त ठरते? वनस्पतींसाठी जे पदार्थ उत्सर्जिते असतात त्यातील बरेचसे पदार्थ मानवाला उपयुक्त असतात. उदाहरणार्थ रबराचा चीक यापासून रबर बनवले जाते. रबराचे हजारो उपयोग होतात. डिंक, राळ इत्यादी पदार्थांचा मानवाला विविध प्रकारे उपयोग होतो. वनस्पतींची पाने ठराविक ऋतूत गळतात, हेही उत्सर्जनाचे कार्य आहे. या गळणाऱ्या पानांमुळे खत निर्मिती होते. अशा प्रकारे वनस्पतींचे उत्सर्जन मानवाला उपयुक्त ठरते. दुसरा प्रश्न, सिकल सेल ॲनेमिया किंवा दात्रपेशी पंडुरोग या आजारावरील उपाय लिहा. सिकल सेल ॲनिमिया आजारावरील उपाय. सिकल सेल ॲनिमियाचा प्रसार थांबवण्यासाठी वाहक किंवा पीडित व्यक्तीने दुसऱ्या वाहक किंवा पीडित व्यक्तीशी लग्न करू नये किंवा केल्यास अपत्य निर्मिती करू नये. आपल्या शरीरातले हिमोग्लोबिनचे प्रमाण व्यवस्थित ठेवण्यासाठी सिकल सेल आजारी व्यक्तीने दररोज एक फॉलिक ॲसिडची गोळी सेवन करावी.